तुम्ही पण वापरताय असं कळलं जाहिरात करू नका पण खरा रिझल्ट काय ते सांगा हेच मी तुम्ही समालोचक बोलला समालोचक बोलायच्या आधी मी सांगतो पहिला मी बैलगाडी मालक आहे आणि बैलगाडी मालक म्हणून बोलतोय कारण काय होतं कुठल्या एखाद्या ऍड ला जर मुरे पुढे आला की मला कर जाहिरात करतोय जाहिरात नाही मी मालक म्हणून गेले पण ये आपल्याकडे पहिल्यांदा हे खाद्य आपल्या स्वतःच्या दावनेला आपण म्हणजे या भागात कुठंच मिळत नव्हतं त्याला आपण वापरलं वापरल्यानंतर आपण आपल्याला जो रिझल्ट आहे तो रिझल्ट आपण बोलून दाखवला बोलवून दाखवला महत्वाचं दा की बघा आपण परवा दिवशी पोस्ट टाकलेली व्यवसाय मंडळी किंवा व्यवसाय कोणता करायचा अनेक जणांना कमेंट केल्या होत्या आपण व्यवसाय चालू नाही केला पण आमचे मित्र अमर फौजी आणि त्यांना आज ओडूज मध्ये हा खिल्लार बघू शकताय तुम्ही आज महाराष्ट्रामध्ये अनेक बैलगाडी क्षेत्रातील टॉपला बैल पाहणार आहेत तसेच आपल्या बरोबर मोरे सरकार आहेत गुआ आहेत त्यांचीही बैल चांगली पळतात आता ही सगळी मंडळी हे पशुखाद्य वापरत आहेत या पशुखाद्याविषयी संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत तत्पूर्वी ही शाखा कुठं चालू केलंय पत्ता काय हे आपण अमर फौजी यांच्याकडून जाणून घेऊया बघा तुम्ही खिल्लार म्हटलं तर महाराष्ट्राची संस्कृती शान परंपरा आहे फौजी नमस्ते नमस्कार सर्वात प्रथम किल्लारचं पशुखाद्य तुम्ही या भागामध्ये खाटाव भागामध्ये उपलब्ध करून दिलं त्याचबरोबर काय सांगताल की आजचा पत्ता कुठे परफेक्ट शेतकऱ्यांना खरेदी करायचा असेल तर आपली फौजी एंटरप्राइजेस दुसरी शाखा मध्ये ओपन झालेली आहे पत्ता असा आहे की एस टी स्टँडच्या पाठीमाग वडूज वाकेश्वर रस्त्याला ना आशीर्वाद आटो गॅरेज भावाच मनोज मिस्त्री त्यांच्या आपण उपलब्ध केलेले नमस्ते नमस्ते आज आपण हा ब्रँड अखंड महाराष्ट्रभर किंवा तुमच्या प्रोडक्टचा रिझल्ट असल्यामुळे तुम्ही आज महाराष्ट्रभर पसरला गेलाय काय सांगताल की तुमचं मूळ ठिकाण कुठं त्याचं प्रोडक्शन कुठं आहे किंवा काय घटक आहे किंवा काय रिझल्ट येतोय लोकांना आपले कंपनी पहिली सुरुवात आपण बार्शीतून एका छोटेसे खेळ केली होती त्याच्यानंतर आपण तिथं दोन तीन महिने प्रोडक्शन चालू केलं आणि बऱ्याच बैलगाडा बा, मालकांना दिल्यानंतर चांगला रिस्पॉन्स वाटला आणि प्रोडक्शनला मागणी चांगली आली त्याच्यानंतर आपण पुणे सिंहगड रोड तिथं आपण मोठं शॉप घेऊन आपण तिथं पूर्ण कंपनी स्थापन केली आणि आता बार्शीला पण आहे प्रोडक्शन चालू आणि इकडं पण असे दोन ठिकाणी आपलं प्रोडक्शन आपलं होतं आता महाराष्ट्रात हो कुठं कुठं विक्रीच आपल्या शाखा महाराष्ट्रात आता आपला पूर्ण मराठवाडा पूर्ण विभाग आणि संभाजीनगर जालना नाशिक आणि इकडं पूर्ण चाकणचा पूर्ण भाग म्हणजे जिथं घाटातली शर्यत चालते तिथं आणि सातारा पूर्ण जिल्हा सांगली जिल्हा आणि तसं आपलं खाद्य कोल्हापूर जिल्ह्यात पण आता बऱ्याच ठिकाणी उपलब्ध झालंय कोकणाचा पूर्ण भाग मुंबई शहर पूर्ण म्हणजे आता जेवढ्याच ठिकाणी बैलगाडीचं क्षेत्र चालतं तिथे जवळपास सर्वच ठिकाणी आता सगळं उपलब्ध केलेलं आहे काय नक्की म्हणजे काय कंटेंट आहे किंवा लोकांनी का घ्यावं तुमच ब्रँड म्हणून तुम्ही एक सांगताल कंटेंट म्हणजे आपण पहिलं तर आपण जे जुन्या काळात जे बैलगाडा मालक होते म्हणजे तीस पस्तीस वर्षापूर्वी ते काय लोक करायचे की आपल्याच घरातलं किंवा उडीद राहिला आता खळ करायचो आपण खळ्यात समजा चांगला उडीद आपण आरतीला नेऊन विकायचो त्याच्यानंतर उडदाचा जे उरलेला भाग असायचा किंवा मूग उडीद हरभरा असं आणि त्याच्यानंतर ते पहिले लोक काय करायचे गा लाकडी गाण्यावर तेल वगैरे घरीच काढून शेंगा शे पेंट निघाली ती पेंट उरलेली मग त्या गाण्यावरून माघारी आणायची ना आपल्याच बैलाला घालायची त्याच्यातच बैलाला भरपूर ताकद राहायची आपण काय केलं की आता तेवढ्या प्रमाणात प्रोडक्शन करायचं म्हटलं तर ह्या वस्तू मिळण्याच्या आपण काय केलं की माणसाला खायला जे धान्य लागतं चांगल्याच क्वालिटीचं तेच वापरून आपण हे प्रोडक्ट बनवलं <laughs> आता कुठली कुठली तरी तुम्ही मोठी बैल वापरते असं सांगता आता मोठी बैल बनलं तर आपले साकीरबाई जाकीरबाई परत आपले राहुल दादा परत हे मोईल सेट वगैरे संतोष नामा त्यांच्या परत आपले हे चिक्या गर्मिकीला चिक्या आता एक महिनाभर झाला आपण पिस्टन बावीस अकरा जवळजवळ टॉपचे भरपूर आहेत आता काही आता आप कसे आपले डीलर थ्रू ऐकतो ना हा सांगू शकत नाही हा टॉपचे जवळजवळ बरेच गा आणि घाटातले पण बरेच जण टॉपचे आपले वापरतात गाठात चाकण साईड दर किती त्याचा किंवा काय दर आहे याचा एकवीसशे पन्नास रुपये आणि वजन किती वजन तीस किलो आहे बरोबर पण ह्याचं आपण इतर खाद्यच्या तुलनेत आहे ना कमी द्यायला किती द्यायचं समजा बारीक कोंड असेल किंवा दुसरा चौसा किती द्यायचा आपण ह्याची सुरुवात करायला सांगतो सहा महिन्याच्या पुढं सहा महिन्यापर्यंत दूध पिचात वासर सहा महिन्याच्या पुढं सुरुवात केल्यानंतर आपण सुरुवात करताना आपण त्यांना पावपाव किलोनी करायला हवतो सकाळी पाव किलो संध्याकाळी पाव किलो म्हणजे आदतला पाव पाव किलो भरपूर झालं त्याच्यानंतर दुसरा बैल झाल्यानंतर आपण अर्धा अर्धा किलो द्यायला आणि चौसा आणि साधा ती बैल आहे त्यांना एक एक किलो दिलं तरी चालत दोन्ही टाईम एक एक किलो हा पळीव जी बैल आहेत आता टॉपला पद्धती एक एक किलो देतात दे। हो हो जा त्याच्यापेक्षा जास्त नाही नाही बघा मित्रांनो तुम्ही बघू शकता की जास्त पशुखाद्य बी घालायच नाही परंतु रिझल्ट त्याचा चांगला आहे आणि दादांच्या माध्यमातून हे प्रोडक्ट बनलेले प्रोडक्ट तुम्ही बघू शकताय आता मध्ये घेतल्यानंतर न की एवढी जबरदस्त क्वालिटी आणि भिजवल्यानंतरनं वास इतका जबरदस्त येतोय मका उडीद किंवा आपले जे आपण कडधान्य खातो त्या कडधान्याचा संपूर्ण वास आपल्याला त्याच्या माध्यमातून येतोय तर त्याचबरोबर या ठिकाणी मोरे सरकार पण आहेत मालोचक आहेत आणि खटाव तालुक्याची शान मोरे सरकार काय का सांगताल की आज हे खिल्लारचं पशुखाद्य आपल्या तालुक्यात चालू झालंय मिळायला लागले तुम्ही पण वापरताय असं कळलं जाहिरात करू नका आपण खरा रिझल्ट काय ते सांगा हेच मी तुम्ही समालोचक बोलला समालोचक बोलायच्या मी सांगतो पहिला <laughs> मी बैलगाडी मालक आहे आणि बैलगाडी मालक म्हणून बोलतो कारण काय होतं कुठल्या एखाद्या ऍडला जर मोरे पुढे आला की मला जाहिरात करतोय जाहिरात नाही मी मालक म्हणून गेले पण आपल्याकडे पहिल्यांदा हे खाद्य आपल्या स्वतःच्या धावणीला आपण म्हणजे ह्या भागात कुठंच मिळत नव्हतं त्याला आपण वापरलं वापरल्यानंतर आपण आपल्याला जो रिझल्ट आहे तो रिझल्ट आपण बोलून दाखवला बोलून दाखवल्यानंतर असंख्य जे चाहते की बाबा मी पहिल्यांदा त्या बाईटला पण सांगितलं पहिलं तुम्ही वापरा आणि रिझल्ट आल्यानंतर मग परत तुम्ही विश्वास ठेवा ही मी पण वाक्य बोलून आता सुद्धा बोलतोय कारण आपण ते खाद्य वापरलं आपल्याला इतका जोरात आलाय की आता असं वाटायला लागेल की बैल जर तुम्ही जाता राहून तुम्ही बघताय बुलाला अजून तर काय नाही कुठेतरी काय तरी आहे आडकाठी येते पण बैलाला इतकं अग्रेसिव्ह पण आला की बैल आता जवळ धरून सुरू दिन झाला एक चार ते पाच कोरतेला धरायला लागले म्हणजे मी त्यावेळेस बायकला बोललो पण <गण> आता सुद्धा सांगतो जर आपण जर आपल्याला खाद्य जर चांगलं असेल आपला आहार चांगला असेल तर आपली तब्येत चांगली राहते जशी जुनी बैल गाडी मालक जसं खाद्य घालत तशी त्यांची बैल पळत होती आणि आताच्या काळात काय झालं सगळं हायब्रिड बिन झालं आणि मुळे बैल सुद्धा हायब्रिड खायला लागल्यामुळे बैल सुद्धा हायब्रिड गतच वागायला लागले खरंच बैल जर आपला मजबूत जर असेल तर बैल फळणार का तर फळणार आणि त्याच पद्धतीत मी आजमावलेलं या ठिकाणी हे केलार खाद्य आणि अजून सुद्धा वापरतोय की मला अनुभव असा आलाय की आतापर्यंत आपल्या बैलाला मी सगळे टोटल खाद्य वापरून बघितलेत पण ह्या खाद्याचा रिझल्ट आला त्यामुळे मी आवर्जून सांगू इच्छितो एक जाहिरात म्हणून नाही पण मी वापरतोय आणि पहिल्यांदा तुम्हीही वापरायचं असेल तर तुम्ही पहिल्यांदा वापरा आणि मग परत सांगा की बाबा रिझल्ट आहे किंवा नाही असं मी कुठल्याही पदे तुम्हाला म्हणत नाही की तुम्ही किंमत आहे नाही मला मी वापरलंय म्हणून मी सांगितलेलं आहे आणि त्या पदे आपल्याला रिझल्ट आलेला आहे म्हणून आपण बोलतोय ज्या वेळेला आपण पहिल्यांदा खादे वापरल्यानंतर आपली बाहेर पडल्यानंतर इतक्या जणांची मला फोन आले की कुठे मिळते त्यावेळेला फक्त पुषेगाला एक ओपन केले पण माणसाने पुशेगावरून जाऊन खादे आणलं आणि कधी इथं गरज होती आपल्या भागात खटाव तालुक्यात गरज होती आणि आवर्जून या ठिकाणी फौजींचं धन्यवाद मानतो कारण कुठंतरी बैलगाडी मालकांना जवळ खाद्य मिळावं हे अपेक्षा होती आणि फौजीने या ठिकाणी त्याची डीलरशिप घेतलेली आहे आणि आता आपल्या भागातल्या सगळ्या शेतकऱ्यांना या ठिकाणी हे खाद्य मिळत आवर्जून एकदा खाद्य वापरा आणि मग विश्वास ठेवा नक्कीच धन्यवाद या कंपनीचं उद्दिष्ट बाकीच्या प्रत्येकाचं उद्दिष्ट वेगवेगळं असतं भी आता मी त्यांच्या प्रभावात आलेलो आहे त्यांचं एक उद्दिष्ट असं आहे गोळ संवर्धन आणि असं नाही की त्याच्यातनं कसं होतं बाकीची तुलना करणार आमचं बाबा चाळीस आहे कोणाचं पन्नास असतं कोणाचं काय असतं त्याचा रेट थोडासा ह्याचा रेट असतो फक्त तुम्ही ती खाद्य बघा खाद्यात कुठले कुठले घटक आहेत बघा सगळं बघा आणि मग थोडशी हे करा कारण प्रत्येक बैला पण जीवापाड जपतो त्याला काय खाय घालतो हे पण गरजेचं आता कसं होतं इथं मी बोलू नाही परत निवांत नेक्स्ट टाइम बोलेन तुम्हाला काय आहे काय नाही कारण माणूस तोंड आहे म्हणलं माणूस बोलत असतो फक्त बैलाला चांगला आहार घाला कारण शरीरातील आपला बैल पळायचा आपला त्या एक जर करायचा असेल तर आहार चांगला घाला आहार चांगला घालून जर पळत असला तर पळवा नाहीतर राम राम करा तात्यांच्या भाषेत बाजार करा नाही सत्य परिस्थिती आहे नुसत्या बैलाला ताकद येऊन सुद्धा उपयोग नाही आत ते बरोबर त्या बैलाला व्यायामाची गरज आहे व्यायाम दिला तर तुमचा बैल तंदुरुस्त राहणार आहे नुसतं असं नाही की बाबा आता मस्त मी पहिलं वागत दिसतो पण मला कुस्ती शाळांना नाही येणार मला कुठे त्याला व्यायाम करायला लागणार आहे तर मी कुस्ती खेळणार आहे ना, ना। ती सत्य परिस्थिती आहे नुसत्या तुम्ही खोराक आला तर पण सक्त बऱ्याच चाललेल्या आहेत जाहिरातीसाठी मी बोलत नाही फक्त तुम्ही खुरा घालत असताना बैलाला व्यायाम द्या व्यायाम देऊन तुम्ही त्याच्यात रिझल्ट येतोय तुम्हाला रिझल्ट येतोय कारण खाणं चांगलं असलं की माणूस व्यायाम करत असला की माणसाची तब्येत सुद्धा चांगली सुद्धा आणि माणसाच आयुष्य सुद्धा वाढतं तसंच या बैलात आहे तुम्ही बैलाला चांगला खुरा घाला व्यायाम द्या बैल तुमचा तंदुरुस्त राहायला पळत असेल तर पळवा नसेल पळवत तर थांबा खटाव तालुक्याचे अध्यक्ष फळके साहेब आणि आज त्यांना जरी खरेदी केलं नसेल पण उद्घाटनाला आल्यात लोकांच्या प्रतिक्रिया घेऊन ऐकून तुम्हाला पण घेण्याची इच्छा झालेली काय सांगता आज मी फौजीने मला बोलवलं की आपल्या त्या आपण नवीन शाखा ओपन करतोय की खिल्लार खाद्याची तर त्यांनी मला सांगितलं एक पाहिक तुम्ही स्वतःच्या बैल एकदा घेऊन जा रिझल्ट बघा त्याचा आणि रिझल्ट आल्यानंतर तुम्ही सांगा बैल मालकाला घ्यायच्या बसून परत किती पडतोय मी आता पहिल्यांदा एवढं सांगतो की मी याचा रिझल्ट सगळीकडे ऐकलाय स्वतः मोरेजा रेहमान बसन बघितलं खात होता बगीद। बगीद मा का नव्हता ती पहिला आजारी पडला बघितलं स्वतः बघितलेलं आणि आता त्या रेहमानची परिस्थिती बघितल्या त्यामुळे माझ्याही मनात आलं भाऊजन म्हणजे मी स्वतः येतो मला बघू द्या नक्की काय विषय आता मी बी खरेदी करतोय आणि पंधरा दिवसांनी तुम्हाला याचा रिझल्ट क्लिअर दिसेल नक्की धन्यवाद आता सध्याला आपले हे प्रोडक्ट सोडून काय इतर प्रोडक्ट आहेत किंवा काय आपलं महाराष्ट्रात अजून कोणीच बनवलेलं नाही आपण ड्रायफ्रूट फीड बनवतोय आपण पाच किलोची बकेट त्याच्यामध्ये काजू बदाम खारी खोबर आवळा आवळा पावडर शतावरी असे असे घटक पदार्थ आहेत त्याच्यात आपण ते बैलांना रक्तवाढीसाठी आणि काय होतं शर्यतीच्या दिवशी आपण दिवसभर बैल उपाशी ठेवतो ते त्या वा दिवशी जर समजा आपण ते ड्रायफ्रूट दिलं तर पाठ जरी त्याला आपण पाव किलो चारून त्या दिवशी दिलं तर त्याची दिवसभर एनर्जी टिकून राहणार आहे त्याच्यासाठी आपण ते पाव किलो आपलं पाच किलो जी बकेट काढलेली आहे त्याच्यातनं आपण ते, ते प्रमाण तुम्ही रेग्युलर बी वापरू शकता किंवा शर्यतीला जायच्या अगोदर पाठ पण देऊ शकता आपण